हाय, हॅलो, ओम साईराम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करते. तर आज आहे holika dahan. तर आता आम्ही निघाले पाया पडायला. घरातली सगळी कामं आवरून झाली, इवन देवपूजासुद्धा झालेली आहे माझी. स्वामी महाराज इथे आहे, साई बाबा इथे आहेत आणि देवपूजा माझी झालेली आहे.
आणि मी हाय स्वामी.
फटाफट आज <laughs> आणि फटाफट सगळं आवरून घेतला आणि म्हटलं की चला आता फटाफट पुरणपोळ्या आवराव्या, कारण की पुरणपोळ्या म्हटलं की थोडासा उशीर होतो. त्यातही माझी भजी आणि पापड राहिलेले आहेत, तर मी म्हटलं की मी ते आल्याच्या नंतर करेन, कारण की गरम गरम खायला एक मजा वेगळीच असते. तर सगळं करून ठेवलेलं आहे, फक्त आल्याच्या नंतर तळून घेणार आहे. ते झालेलं आहे. इथे मंथनसुद्धा रेडी आहे, इथे मनूचे पप्पासुद्धा रेडी आहेत, समरसुद्धा रेडी आहे.
आणि समर.
तर आता हे सगळेजण तयारी म्हणजे थोडीशी बाकी आहे त्यांची, मी तर झाले. तर मी आता फटाफट जाऊन आधी नैवेद्याचं जे ताट आहे ते आधी रेडी करते आणि पाया पडायला जाते. तर तुम्हीही माझ्यासोबत या, चला मग. तर मी आले आता मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये मी पहिल्यापासून येते. इथे आता आमच्या इथे एरियामध्ये खूप साऱ्या ठिकाणी होळी आहे, पण मी ह्याच मैदानामध्ये येते, कारण की जेव्हा इथे काहीच नव्हतं तेव्हापासूनही इथे होळी ही बांधली जाते. पण म्हणून मग मी ह्याच इथेच येते पाया पडायला. तर जेव्हा मी आले तेव्हा या मैदानामध्ये कोणीच नव्हतं. आम्ही 5 ते 10 मिनटं थांबलो आणि त्याच्यानंतर ह्या मावशी आणि ताई आल्या आणि ह्यांनी पूजेला सुरुवात केली. त्यांची झाल्याच्या नंतर इथे मी देखील माझी पूजा आवरून घेणार आहे. तर घरातून येताना मी नारळ, नैवेद्याचं ताट वगैरे घेऊन आले होते आणि आता इथे मी पूजा करून घेणार आहे आणि मंथन आणि समरलासुद्धा पाया पडायला लावणार आहे. तर इथे तुम्ही बघत असाल, इथे जी होळी आहे ती खूप छोटी होळी बांधलेली आहे. तसं मुंबईच्या ठिकाणी खूप मोठमोठ्या होळ्या असतात आणि रात्री 12च्या नंतरच होळी पेटवली जाते मुंबईमध्ये, पण ह्या साईडला तसं नाही होत. ह्या साईडला खूप छोट्या होळ्या असतात आणि लवकर पेटवलीसुद्धा जाते. म्हणजे आता आम्ही 9 वाजता इथे पूजा करतो तर 9:30 वाजेपर्यंत आमच्या अख्ख्या एरियामध्ये होळी पेटवली जाते आणि त्याच्यानंतर मग सगळेजण रंग वगैरे खेळायला सुरुवात करतात. आणि आमची पूजा झाल्याच्या नंतर गर्दी तुम्ही बघता किती वाढलेली आहे. म्हणजे मी जेव्हा आले तेव्हा मैदानात कोणीच नव्हतं, पूजासुद्धा कोणी केली नव्हती. पण जेव्हा आमची पूजा झाल्याच्या नंतर हळूहळू सगळ्या बायका येत होत्या आणि सगळ्यांनी इथे पूजा आवरून घेतली. तर आणि माझे फेरे मारायचे बाकी होते, तर मी तेही पूर्ण करून घेतलेले आहेत. तर आता इथे होळी पेटवलेली आहे. तर इथे मनूच्या पप्पांना पाया पडायचं होतं म्हणून तेही गेले आणि नारळही ठेवून आले. तर आता इथे होळी पेटलेली आहे. तर इथे मंथन आणि समरने ओरडायला सुरुवात केली होती, कारण की जेव्हा इथे होळी पेटवली तेव्हा कोणीच इथे ओरडत नव्हतं, पण मंथन आणि समरने सुरुवात केली, त्याच्यानंतर सगळेजण इथे ओरडायला लागले. ॲक्च्युली आमच्या भाषेमध्ये त्याला बोंबलणे असं म्हणतात. तर इथे मंथन आणि समरने ती सुरुवात केली होती. Happy Holi, happy Holi,
Happy Holi.
happy Holi.
सो आता फायनली तुम्ही बघताय मागे होळी पेटलेली आहे आणि आता आम्ही निघालोय घरी, कारण की भूक लागले. आता जेवून मग परत खाली येणार होळी खेळायला. नॉर्मली ताई भाऊंसोबत होळी खेळणार आणि त्याच्यानंतर मग आम्ही सकाळी परत होळी खेळणार आहे. चला चला चला. तर आज जेवणामध्ये आहे भात, पुरणपोळी, कटाची आमटी, दूध. तर इथे मंथननी फक्त आमटी भात घेतलेला आहे. समर तू काय खाणार आहे? तर चला समर हे सगळं खाणार आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आहे dhulivandan आणि आता आम्ही निघालोय खाली होळी खेळायला. तर इथे आम्ही मटण आणलं होतं आणि आज मटणाचा बेत आहे खरं तर आज आमच्याकडे. तर मस्तपैकी मटण आणि तांदळाची भाकरी आहे. तर इथे आज भाऊ बोलले की मी जेवण बनवतो, तुम्ही दोघी खेळायला जावा. तर इथे आम्ही मटण आणून दिलं होतं भाऊंना आणि मस्तपैकी भाऊने इथे तयारी करून ठेवली होती आधीच. तर भाऊने ना आधी तेलामध्ये कांदा टोमॅटो छान असा बारीक करून घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली आणि तीही छान तेलामध्ये छान परतवून घेतली. तेल सुटल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मटण टाकलं आणि आता मटण टाकून ते मस्तपैकी व्यवस्थित हलवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर 10 मिनटं हे कवर करून ठेवणार आहे, जेणे मटणाला छान तर्री येईल. तर इथे आता आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याला पाणी न टाकता ह्याला छान असं झाकण लावून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर 10 मिनटाला असंच ठेवायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पावडर मसाले ॲड करणार. तर इथे मी तुम्हाला झटपट मटण कसं बनवायचं याची रेसिपी देखील सांगणार आहे. तर ह्यासाठी तुम्हाला फार काही करायचं नाही आहे, जे जे मी सांगेल ते फक्त रूल्स फॉलो करायचे आणि तुमचं मटण अगदी काही मिनिटातच तयार होईल. त्यासाठी तुम्हाला अगदी किचनवरती पसारा करायची गरज नाही आहे. तर आता इथे कढईला झाकण लावून ठेवलेलं आहे.
फेसबुकला happy Holi, happy Holi ma'am, happy Holi दीदी, हॅपी होली ताई साहेब, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy.
तर इथे आम्ही करतोय चहा आणि पोळीचा नाश्ता. तर आता इथे 10 मिनटं झालेली आहे आणि तुम्ही बघता मटणाला किती छान अशी तर्री आलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये पावडर मसाले ॲड करणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण धना पावडर, चिकन मसाला, गरम मसाला, लाल तिखट हे सगळं टाकून छान मिक्स करून घेणार आहोत. मीठ वगैरे अगदी परफेक्ट टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये छान असं गरम पाणी किंवा थंड पाणी ओतू शकतं, पण गरम पाणी शक्यतो ओतायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघ मटण जे आहे ते परफेक्ट शिजून तयार झालेलं आहे.
हॅपी होली,
Happy Holi.
Happy Holi बाबा. चल जाऊन दे आता, काय होत नाही. खाली उतर, खाली.
मी पण लावते.
हॅपी होली बाबा.
हॅपी होली. ताईला आता ताईला.
एवढं भिजलो तुम्ही?
हॅपी होली पप्पा.
हॅपी होली.
अरे भरवा चेहरा पुरा.
हॅपी होली. बघू.
तर आता आम्ही आलो आहे आमच्या बिल्डिंगच्या खाली खेळायला आणि तुम्ही बघताय चिल्लर पार्टी सगळ्यात पहिल्यांदा इथे हजेरी लावलेली आहे. सकाळपासून ही सगळीजणं खेळतात. मनूसुद्धा सकाळी 9:30ला आला होता इथे खेळायला आणि ह्यांची चालली एन्जॉयमेंट. इथे समर, मी जेव्हा आले खाली तेव्हा समर थरथर कापत होता, त्याला इतकी थंडी वाजत होती कारण की त्याला पूर्ण भिजवला होता सगळ्यांनी. तर आता आम्ही आमच्या बिल्डिंगमध्ये खेळून झाल्याच्या नंतर ताईच्या बिल्डिंगमध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघताय इथे ताईने त्यांच्या जावेला अगदी भरभरून कलर लावलेला आहे. या बिल्डिंगची एक खासियत आहे की इथे सगळेजण खूप मस्त एन्जॉय करतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे एन्जॉय करतात. अगदी म्हातारे लोकंसुद्धा याच्यामध्ये एन्जॉय करतात. कधी असं म्हणजे कोणता कार्यक्रम झाला आणि तो ह्यांनी व्यवस्थित केला नाही असं नाही. सगळेजण येऊन एकत्र कामं करतात, सगळ्या गोष्टी करतात. मॅनेजमेंट खूप छान असते आणि सगळ्यांना एन्जॉय करायला भेटतो हे महत्त्वाचं आहे. खरं तर मी इथे बऱ्याचदा आलेली आहे, पण होळी खेळायला मी इथे पहिल्यांदा आलेली आहे आणि खूप एन्जॉय केली, खूपच एन्जॉय केलेली आहे. तर तुम्ही आता पुढचा व्हिडिओ बघा, तुम्हाला खरंच हसायला येणार आहे.
तर इथे बघा आमचे बाबा किती एन्जॉय करतात. म्हणजे मी जेव्हा आल्यापासून मी बघते त्यांना की ते इतके खेळलेत, इतके नाचलेत, पण डोक्यावरची टोपी मात्र काही पडलेली नाही आहे. तर ही आहे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि ही पिढी आहे म्हणून आपल्याला खूप काही सपोर्ट आहे, खूप काही त्यांच्याकडे बघून खरं तर करावंसं वाटतं, कारण की ही पिढी आपल्याला आजच्या काळात जर समजून घेऊ शकते ना, म्हणजे विचार करा की ही पिढी आपल्यासोबत जर असेल तर आपण काय काय करू शकतो. म्हणजे बाबांना मी बघते की ते फुल सगळ्या बिल्डिंगमधल्या लोकांबरोबर धमाल करतात. जे लोक बाजूला उभे आहेत त्यांनासुद्धा सांगतात की नाही, तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय करा आणि सगळ्यांच्या डोक्यावरती कलर वगैरे टाकून म्हणा, पाणी वगैरे टाकून म्हणा, सगळ्यांना त्यांनी ओढून घेतलेलं आहे. दुसरे बाबा आहेत त्यांनीसुद्धा आजच्या पिढीबरोबर त्यांच्यासारखं राहून त्यांच्यासारखी धमाल मस्ती करून हे जे काही त्यांचं आयुष्य जगतात हे खरं बघण्यासारखं आहे. आणि असं नाही आहे की बाबा आम्हीच एन्जॉय करायला पाहिजे, आमच्या मुलांनीच एन्जॉय करायला पाहिजे, नाही, ते लोकं त्यांच्या स्वतःच्या सुनांनासुद्धा खेळायला बोलवलेलं आहे आणि तुम्हीसुद्धा एन्जॉय करा आणि तुम्हीसुद्धा खूप धमाल मस्ती करा. म्हणजे ही पिढी असते, जुने विचार जुन्या काळातली जरी असली तरी विचार मात्र नवीन आहेत आणि हे खरं बघून खूप भारी वाटलं. तर ताईला इथे त्यांच्या नंदेच्या मुलाने कलर लावले आणि तो ग्रीन कलरमध्ये सोनेरी कलर मिक्स करून लावलेला आहे. आणि इथे ताईची रिॲक्शन तुम्ही जर बघाल ना, म्हणजे मी जेव्हा ताईला सांगितलं की ताई ग्रीन कलरमध्ये सोनेरी कलर मिक्स केला आणि ताईची रिॲक्शन बघा, म्हणजे त्या घाबरले होते की आता निघेल की नाही हा कलर. आणि इथे मी समरचे कपडे काढले कारण की त्याला थंडी वाजत होती.
लाल प्यार कंगना हाथ में चूड़ी छनहरा, लाल प्यार कंगना हाथ में चूड़ी छनहरा, चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, अरे चुनरी तेरी चमकनी गुलाबी.
तर आता इथे ह्या सर्वांना फोटोशूट करायचं आहे आणि जेव्हापासून गेलेत ना तेव्हापासून मनूच्या पप्पांना सगळेजण आमचा फोटो काढा, आमचा फोटो काढा, म्हणजे त्यांना असं वाटत होतं की मनूचे पप्पा अगदी फोटोग्राफरच आहेत. सगळेजण इथे फोटो काढायला बसले होते. तर ही धमाल तर अशीच चालू राहणार आहे. तर आपण भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.